नमस्कार, ग्लोबल कोकण फेस्टिवलमध्ये सर्वांचं स्वागत. आमच्या अमृतसृष्टी या प्रोजेक्टमध्ये प्लॉट घेतलेले मिस्टर आणि मिसेस पावसकर आज इकडे स्टॉलला आणि या फेस्टिवलला भेट द्यायला आलेले आहेत. तर त्यांचं आधी अभिनंदन. आणि मी मिस्टर पावसकरांना विचारते, मिस्टर पावसकर, तुमचा कोकण सृष्टीमध्ये, कोकण भूमीमध्ये कुठे प्लॉट आहे आणि कधी घेतला आहे?
आमचा प्लॉट कोकणभूमीच्या पहिल्या प्रोजेक्टमध्ये म्हणजे अमृतसृष्टीमध्ये आहे आणि जवळजवळ आम्ही आमची जागा घेऊन एक 6 वर्ष आम्हाला झाली, 6 ते 7 वर्ष झाली. आणि आम्ही घर आता एक 4-3 वर्षापूर्वी आमचं घर आम्ही तिकडे बांधलं.
ओके, प्लॉट तुम्हाला ही अमृत सृष्टीबद्दल म्हणजे Konkanbhoomi Developers माहिती कुठून मिळाली सर?
ॲक्च्युली जिथे आमचा जो अमृतसृष्टीचा जो प्लॉट आहे अमृतसृष्टीमध्ये, तिथे आमचे माझे चुलत भाऊ तिकडे जवळच राहतात वेरवली गावात, त्याच्या जरासं पुढे. तर आम्ही तिथे तिथे येत जात होतो. मे महिन्याच्या सुट्टीमध्ये जेव्हा आम्ही आलेलो तेव्हा यांचं होर्डिंग बघितलं तिकडे आम्ही आणि त्याची आम्ही चौकशी केली की बाबा हे कसं आहे, काय आहे, त्याप्रमाणे तो प्लॉट सिलेक्ट केला.
मग प्लॉट घेतल्यानंतर तुमचे सगळे डॉक्युमेंट्स आणि तुमचं सगळं पेपरवर्क किती दिवसात पूर्ण झालं आणि तुमच्या मनासारखं सगळे डॉक्युमेंट्स कंप्लीट झाले का?
जेव्हा प्लॉट घ्यायचा विचार माझ्या मनात आला तेव्हा तर खरोखर एक गावची जमीन घ्यायची म्हणजे एक मोठं माझ्या डोक्यात त्याच्याबद्दल खूप सारे प्रश्न होते की ही जमीन बरोबर आपले पेपरवर्क बरोबर होईल की नाही, किंवा ज्यांच्याबरोबर आपण डील करतोय ते कसे डील करतील आपल्याबरोबर, किंवा मला किती त्यांच्याशी फॉलोअप करावं लागेल. या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात होत्या. परत ते डॉक्युमेंटेशन जे आपल्याला दाखवतील ते बरोबर असेलच की नाही, कारण की आपल्याला त्याबद्दल काहीच माहिती नसते किंवा आपला गंध नसतो की गावच्या जमिनींमध्ये काय कागदपत्र बघायला पाहिजे किंवा काय असतं. पण जेव्हा आम्ही मिस्टर कदम्स त्यांच्याशी आम्ही जेव्हा कॉन्टॅक्ट केला याच्यासाठी आणि त्यांनी आम्हाला जी माहिती दिली त्याच्याबद्दल आणि त्यांनी जे स्टेप बाय स्टेप आम्हाला जे सांगितलं की हे तुमची कामं अशा अशा पद्धतीने होत जातील, तशा तशा पद्धतीने ती कामं त्यांनी कंप्लीट करून दिली आणि आमची कामं अगदी वेळेवर सुरळीत पार पडली त्याप्रमाणे. कारण की तो जो विश्वास लागतो ना जे काम करण्यामध्ये, तो आमचा वाढत गेला. प्रत्येक भेटीगणिक आमचा विश्वास त्यांच्याबरोबर वाढत गेला आणि त्यांना आम्हाला त्यांनी त्या विश्वासाला ते एकदम त्यांनी पात्र ठरले आणि त्यांनी बरोबर ती कामं त्या पद्धतीने आम्हाला करून दिली.
मग आता प्लॉट पूर्ण तुमच्या नावावर झालेला आहे सर?
हो, आमच्या पूर्ण सगळे कागदपत्र आमच्या नावावर झाले.
आणि तुम्ही घर बांधलंय का तिथे?
हो, आम्ही घर पण बांधलंय. 4 वर्ष झाली आम्ही तिकडे घर बांधलंय.
घर बांधताना काही तुम्हाला तिकडे तांत्रिक किंवा कागदोपत्रीच्या काही अडचणी आल्या का?
तांत्रिक म्हणजे तांत्रिक होते काही हे जसे तिकडे घर बांधण्यासाठी जे लाईट, पाणी त्याचा पुरवठा लागतो, तर आमच्या प्लॉटमध्ये जी पाण्याची सुविधा ऑलरेडी असल्यामुळे आम्हाला त्याचा काहीच त्रास झाला नाही आणि लाईटसाठी आणि त्या विजेसाठी आम्हाला नितीन कदम साहेबांनी सहकार्य केलं.
Good good. आणि आता तुम्हाला किती वर्ष झाली घर बांधून?
आम्हाला जवळजवळ 4 वर्ष झाली घर बांधून.
आणि तुम्ही वर्षातून किती वेळा येता सर लांजाला?
आम्ही लांजाला म्हणजे प्रत्येक मोठ्या सुट्टीत, दिवाळीमध्ये जातो, क्रिसमसच्या सुट्टीमध्ये जातो, मे महिन्याच्या सुट्टीत जातो. म्हणजे आम्हाला असं बाकी कोणत्याही डेस्टिनेशनला जावंसं वाटत नाही. फक्त आपल्या घरी जायचं आणि ते जो जो ॲटमॉस्फिअर आहे तिथलं ते एन्जॉय करायचं, तेच खूप आवडतं. आमच्या मुलांना पण तेच फार आवडतं की तिकडे जाऊन सगळे राहायचं.
Great great. मिसेस पावसकर, मी तुम्हाला विचारते की तुम्ही लांजातलं तुमचं घर आणि जे अमृतसृष्टीमधला तुमचा बंगलो आहे ते तुमच्या मनासारखं तिकडे घर मिळालंय, तुम्ही कसं काय एन्जॉय करता?
बोला. खूप ॲक्चुअली जे ड्रीम हाऊस होतं ना, ते कंप्लीट झालंय, की गावी आपलं एक स्वतःचं घर असावं. आणि ज्याप्रमाणे माझे मिस्टर बोलले, खरंच ॲक्चुअली आम्ही मोठ्या सुट्टीची वाटच बघत असतो, की मोठी सुट्टी कधी मिळेल आणि आम्ही कधी गावी जाऊ. माझ्या मुलीही तिथे खूप रमतात आणि मुळात म्हणजे माझे सगळे नातेवाईक, म्हणजे त्यांनाही तिथे येऊन वावरणं, राहणं खूप आवडतं.
Very good. आणि तिथे तुम्ही झाडं वगैरे लावली आहेत का बंगल्याजवळ?
हो, आम्ही जेव्हा प्लॉट घेतला तेव्हाच आम्ही झाडं लावली.
मग त्याची देखरेख कोण करतं?
ॲक्चुअली नितीन कदम आहेत, साहेब आहेत, त्यांनाच आम्ही सांगितले त्याची देखरेख करण्यासाठी.
मग ती झाडांची निगराणी नीट होते?
आणि त्यांची टीम अतिशय उत्तम, म्हणजे खत पाणी, पाणी देणं वगैरे, म्हणजे अतिशय उत्तम प्रकारे झाडांची देखरेख झाली.
Good good. आणि तुम्ही तिकडे?
आणि आम्ही आता त्याची फळंही भरपूर खातोय.
हो हो, आम्ही पण तिकडे नारळ पाण्याचा आस्वाद घेतलेला आहे मॅडम.
हो हो.
आणि ॲक्च्युली आम्ही असं ऐकलं की सगळे लोक 31stला कुठे कुठे बाहेर जातात, तर मला ऐकायला आवडेल की 31 डिसेंबर तुम्ही कुठे साजरा करता?
लांजातच. अजून कुठेच जाऊ नये आणि कोणीच जाऊ नये.
आम्ही जेव्हापासून आम्ही या टीमबरोबर किंवा आम्ही मिणतवाणी कुटुंबाबरोबर आम्ही जोडले गेलो आहेत कोकणभूमीबरोबर, तेव्हापासून आम्ही कुठेही बाहेर 31stला गेलेलो नाही.
Great great
आम्ही आमच्या गावी, आमच्या स्वतःच्या घरी लांजाला जाऊन, आमच्या घरी जाऊन आणि आमच्या पूर्ण कुटुंबाबद्दल बरोबर, म्हणजे आमचं जे अमृतसृष्टीचं कुटुंब आहे, परिवार आहे, त्याच्यासोबत आम्ही आमचा 31st साजरा करत राहतो.
परिवार आहे.
great great. खूप छान वाटलं ऐकून, कारण आजकाल लोक 31stच्या खूप वेगवेगळ्या कल्पना असतात, कुठे कुठे बाहेर जातात, रिसॉर्ट शोधतात, पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या हक्काच्या स्वप्नाच्या घरात तुम्ही 31st साजरा करता. ग्रेट. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. आपल्या फेसबुक फ्रेंड्सना जर काही असं स्वप्नातलं घर घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल?
तुम्हाला एकच सल्ला देईन, म्हणजे तुम्हाला जर एकदम बिनघोर, काही म्हणतो आपण बिनघोर तुमचे व्यवहार आणि निश्चिंत राहून तुमचे व्यवहार आणि सगळं काही कंप्लीट होण्याचं जर तुम्हाला वाटत असेल आणि तुम्हाला खरोखर इच्छा असेल की तुमचं गावी तुम्हाला एक तुमचं स्वतःचं घर हवं आहे, तर तुम्ही नक्कीच कोकणभूमी डेव्हलपर्सला संपर्क साधला पाहिजेच, असं मी तुम्हाला नक्की सांगेन.
धन्यवाद पावसकर मॅडम. तुम्हाला आणि काही सांगावंसं वाटतं कोकणभूमी डेव्हलपर्सबद्दल, त्यांच्या टीमबद्दल, त्यांच्या फॅमिलीबद्दल?
नितीन कदम आणि त्यांची टीम अशी टीम आहे की डोळे झाकून विश्वास ठेवा.
घर तुमचंच आहे आणि जागाही तुमचीच आहे.
Thank you very much. तुम्ही इथे आलात, आमच्या स्टॉलला भेट दिलीत, आपल्या ह्या परिवारामध्ये तुम्ही सामील झालात आणि त्याबद्दल Konkanbhoomi Developers, म्हणजे आपल्याच फॅमिलीतर्फे मी तुमचे आभार मानते. धन्यवाद.